नमस्कार पब्लिक, नाशिक ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे ना. आता आपण कुठं चाललेलो आहे सांगतो मी तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भावानो, हिचं नाव आहे चिंगी आणि हिला आपण आता घेऊन चाललेलो आहे दवाखान्यात. ही मांजर एकच नंबर आहे भावानो. हिला आपण छोटंसं नाव दिलेलं आहे चिंगी आणि ही आहे पार्शियन. भावानो, कोणाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे ज्या दिवशी 10K followers होतील ना, त्या दिवशी मी एक हिचं पिल्लू कोणाला तरी गिफ्ट देईल भावानो. भावानो, आता आपण हिला घेऊन चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता. भावानो, हिला आहे ना दर 15 ते 20 दिवसाला दवाखान्यात घेऊन जावं पडतं, का की हिचे कोणते इंजेक्शन असते यार तिला द्यायच्या. कधी माझा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज गरीबाला फॉलो करा. भावानो, आता आपण आलेलो आहे तपोवनामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि हे जे झाड आहे ना, हे नगरपालिका आणि प्रशासन तोडणार आहे आणि हे झाडं तोडल्या नाही पाहिजे भावानो, का की 2 वर्षाच्या कुंभमेळ्यासाठी 40 ते 50 वर्ष जुने झाडं तोडत आहे. हे तोडल्या नाही पाहिजे. याच्यावर आहे ना फुल व्हिडिओ मी बनवणार आहे. माझ्या इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. भावानो, आपण फायनली दवाखान्यात आलेलो आहे आणि हे कोणतं तरी कुत्रा आहे यार, मला नाव वगैरे माहीत नाही भावानो. तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. भावानो, आपल्या मांजरेला आपण डोस दिलेला आहे औषध. आता 15 दिवसानंतर बोलवलेलं आहे. आणि तुम्हाला कधी माझा ब्लॉग वगैरे आवडत असेल ना, फॉलो नक्की करा. मिनी ब्लॉग बघण्यासाठी धन्यवाद.